जिल्हास्तरीय क्लासिक पॉवरलिफ्टींग स्पर्धेत भगतसिंग अकॅडमीचे यश. महाराष्ट्र राज्य पॉवरलिफ्टिंग असोसिएशन यांच्या मान्यतेने कोल्हापूर पॉवरलिफ्टिंग असोसिएशन व व्ही पॉवर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या विविध वजनी गटामध्ये यश संपादन केले. त्रेचाळीस किलोमध्ये विद्या बिर्जे गोल्ड मेडल, सत्तेचाळीस किलोमध्ये अश्विनी नाईक सिल्वर मेडल, बावन्न किलोमध्ये श्रुती प्रधान silver medal, Kavita Kadam bronze medal, सत्तावन्न किलोमध्ये किरण गुरव गोल्ड मेडल, त्रेचाळीस किलोमध्ये अर्पिता बर्पे silver medal, Kritika Patil bronze medal, एकोणसत्तर किलोमध्ये दीक्षा कांबळे सिल्वर मेडल. विजेत्यांना अभिजित कांबळे, मधुकर कांबळे, शंकर पाटील, वैजू पाटील, समृद्धी चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच रेणुका इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक परशुराम काकतकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. चौघींची सोलापूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून या सर्व मुली यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, हलकर्णी येथे शिक्षण घेत आहेत.